नमस्कार, तुमचं इथलं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. माझं नाव रविराज सूर्यकांत खामकर, राहणार दहिवडी, तालुका माण, जिल्हा सातारा.
आता हे कांदा आणि अं, केळीचं क्षेत्र आहे.
हा, हे पन्नास गुंठ क्षेत्र आहे सर.
किती क्षेत्र आहे टोटल? पन्नास गुंठ टोटल क्षेत्र आहे.
हा, टोटल.
तर ह्याला तुम्ही खताचं व्यवस्थापन कसं केलं?
याला आपण ज्यावेळेस बेड तयार करतानाच आपण कृषी अमृत आणि आर एन पी एच टाकलेला आहे त्यावेळेस.
बरं बरं, कृषी अमृत किती टाकलं?
याला तीस बॅग टाकली, तीन तीन किलो टाकले.
आणि आर एम पी एच म्हणजे हे तुम्ही लागण करताना टाकलं.
हा, लागण करताना.
आणि हे बी आहे कांद्याचं, म्हणजे पेरलाय कांदा.
कांद्याचं बी हा पेरलेला आहे आपण.
बरं, तर मला सांगा काय फरक जाणवला तुम्हाला कृषी अमृत आणि आर एम पी एच टाकल्यानंतर?
आर एन पी एच टाकल्यानंतर याची वाढ चांगली झाली ना केळाची.
म्हणजे
केळाची पण वाढ चांगली झाली आणि कांद्याला पण साईज चांगली झाली आणि पात पण भरपूर चांगली आहे त्याची.
हम्म म्हणजे उगवण क्षमता पण चांगली झाली.
अजून भरपूर आहे, भरपूर आहे.
बरं,
जेवढं टाकलंय तेवढं उगवून आलंय सगळं.
सगळा उगवून आला, म्हणजे कांदा पण असा हे दिसतोय.
हा, उगवून आलं.
आणि
जेवढा आपण टाकलाय तेवढा संपूर्ण उगवून आलेला आहे.
बरं आणि बरं आणि ह्याला सॉइल चार्जर किती गेले आतापर्यंत?
सॉइल चार्जर आपण प्रत्येक पाण्याला आपण सरासरी चार लिटर सोडत होतो.
प्रत्येक पाण्याला चार लिटर सोडत होता.
हा, चार लिटर. हा, मग आपण वीस लिटरचा कॅन्ड आतापर्यंत टाक गेला ह्याला सरासरी.
बरं, ह्याला गेलाय म्हणजे दोन्हीला, केळीला ह्याला सगळ्या सॉइल.
हा, सहा एकच वेळेस सोडतोय ना आपण.
बरं, आता जर आपण जर बघितलं तर कांद्याची पात म्हणजे आता ह्यो कांदा हार्वेस्टिंगला आलाय.
हा, आता संपलं, आता काढायचाच आहे एक दोन तीन.
किती दिवसाचा प्लॉट झाला?
आता सरासरी ह्याला तीन महिने आणि एक पाच ते सहा दिवस झाले, म्हणजे एक शंभर दिवसाचा प्लॉट झाला आहे.
शंभर दिवसाचा प्लॉट झालाय. पण जर आता तुम्ही जर कांद्याची बघितली ग्रीनरी सगळी हाय अशी टिकून आहे.
हा, हाय अशी अजून आता काढायला आला तरी ग्रीनरी आहे.
आणि महत्वाचं म्हणजे
आता ती काढायला
ह्याच्या आधी तुम्ही कांदा करत होता का?
गेल्या वेळी केलता की
केला की. पण त्याच वेळेस हार्वेस्टिंगच्या वेळेस तुमच्या तेव्हा कसा होता, केमिकलवर
त्यावेळेस कांदा असा पूर्ण वरण सुकून गेलेला होता पार.
सुकून गेला होता.
हा, पूर्ण.
पण ही जर बघितलं तर कोण म्हणेल का, म्हणजे अजून ग्रीनरी जी टिकून आहे, हाय असं आहे.
अजून हाय असा हिरवागार कांदा आहे आपल्याला, तरी नवीनच हिरवा हिरवा आहे.
आता ह्याचं जर शेंड बघितलं सर, अजून हिरवागार आहे. कशामुळे ही वाटते तुम्हाला?
हे आपण सॉईल सोडतोय त्या सॉईल चार्जरचाच परिणाम असा.
बर, ह्याला तुम्ही एस एस एम पण टाकले.
एस एस एम आपण दीड महिन्यानंतर टाकला होता एक डोस.
बरं, किती बॅगा वापरल्या एस एस एमच्या?
आपण दहा बॅगा टाकल्या टोटल S S M.
एस एस एमच्या. बरं, दहा बॅगा टाकल्यानंतर ना काय तुम्हाला फरक जाणवला एस एस एम टाकल्यानंतर?
एस एम टाकल्यानंतर ग्रीप घेतली कांद्यानं जास्त प्रमाणात.
जास्त प्रमाणात ग्रीप घेतली.
हा, जास्त प्रमाणात वाढ झाली त्याची भरपूर.
बरं, आणि जर ही जर मान बघितली तर म्हणजे किती जाड आहे.
मान त्याची जाडी भरपूर जाड झाल्या मान, म्हणजे अंगठ्या पायाच्या अंगठ्यापर्यंत त्याचं.
बरं, आता ह्याला बघितलं तर लस्टर पण आले.
हो,
ह्याला फवारण्या काय काय झाल्या?
फवारणी आपण फ्रूट चार्जर क्रॉप चार्जर मारलं नाही. हा हा, एक फवारणी मारली, एक फवारणी पण आहे ना,
मारलेला आहे ह्याला.
हा,
एक फवारणी मारली,
हा, आणि डिसीज फंगीच्या
दोन फवारणी झाल्या.
एक दोन झाल्या त्या.
दोन झालेल्या.
काय वाटते तुम्हाला का आता तुम्ही ह्याच्या आधी पण केमिकल वर करत होता?
करत होतो पहिला एक वेळ केला होता आपण, पण तो कांदा शेवटच्या क्षणात पाणी जास्त झालं तरी नासायला लागला होता कांदा.
हा नासराला
पण आता तसा ह्याला अजून काय नाही बघा. आता ही साईज एवढी मोठी झाली तरी पण काय नाही.
बाकी उपटून घ्या की.
आता ह्याची पत्री बघा एवढी झालेली आहे, मुळी बघा ह्याची किती आहे.
बघा मुळी बघा. बर
आता हे संपत आला आहे कांदा हे पत्रा.
आता तरी साईज त्याची भरपूर झाली,
साहेब
हा, आता ही साईज
काढायच्या स्टेजला आहे तरी सुद्धा अजून म्हणजे कुठंच मुळीला सुद्धा नाही, पातीला सुद्धा अजून कलर डाऊन
पातीला अजून ती हाय अशीच आहे असं वाटतं
बाग अजून हे पान म्हणजे रिटायर झालं नाही अजून,
झालेला नाही
नाही.
ह्याचा
अजून झालं.
अजून ह्याच्यात हीच चालू आहे, अजून अंश का उतरतो,
अंश ह्यात उतरायचे
हे न शंभर दिवसाचा कांदा आहे पंचरत्न, आणि ह्या कांद्याची एवढी साईज होत नाही.
पात पडलीच नाही, पंचर
होत नाही.
होत नाही, नाही होत नाही होत.
हा
ते आमच्या आता इथे शेजारीच कांदा होता, ठीक आहे, शेजारच्या जवळात, तर त्याची साईज लास्ट बघा ही होती, लास्ट लास्ट ही साईज, ह्याच्यापेक्षा साईजच मोठी झाली
बर बर हा लास्ट ही साईज होती. बर आणि
साईज नव्हती.
नाही.
हा
मग त्यातली अं, साठ गुंठ, काय साठ गुंठ आपले तीस गुंठ कांदा होता, तर नव्वद थैली निघाली, त्यातली तीसच थैली अशी निघली आणि साठ थैली एकदम लहान म्हणजे बघा ती तशी चांगली निघली.
बारकी. बरं आता ही जर माती बघितली तर आता तुमचं बघितलं प्रत्येक पाटात सगळं बघा, मागं जर बघितलं सगळं व्हाईट झाले
हम्म. सगळं वाईट झालं, क्षार सगळं बाहेर निघलंय आणि
सहा वाईट
ना,
माती सगळी अशी भुसभुशीत झाली बघा. आता ही सगळी अशी नुसती भुसभुशीत लोन यागत म्हणजे आता काय, अहो ट्रॅक्टर ह्या चालला नाही आमचा बेड करताना.
म्हणजे माती अशी लोण्यागत झाली. ह्याच्या आधीची मातीची काय ताक परिस्थिती? होय
<laughs> गरम होय आता.
हम्म फुल आरपीएम वर चालवला तरी माती बाहेर फेकत नव्हता, दगडावानी झालं तर नुसतं.
चार बेडला ट्रॅक्टर
कडक झालं तर.
हम्म
कडक झालं,
आणि आता बघितलं तर पावागत.
आता काय होतं ही बायका म्हणते त्या पहिल्या स्टार्टला बांगला आल्या होत्या, तर त्यावेळेस ती बांगालताना त्यांना गावात निघत नव्हतं.
हा
आणि आता ही जोपर्यंत सुरुवात केली आपण तर आता बायका म्हणते ते कापसावानी रान म्हणते ती काय तुम्ही वापरताय नक्की काय कळेना झाले आम्हाला.
हम्म
बांगालताना असं कापसावानी निघतंय सगळं.
<laughs>
एकतर तणच येईना, आता तण आहे का बघा तुम्ही आता, तर कांदा स्टेजला शेवटच्या तण किती आहे तुम्हीच बघा.
हा नाही नाही हो. बरं मला एक सांगा, दरवर्षी तुम्ही कांदा करता, ह्याच्या आधी रासायनिक करत होता, आता SCT वैदिक वर केला.
दरवर्षी करतो पहिला रासायनिक, आता ह्याच्यावर केला.
बरं मला सांगा रासायनिक वर किती भांगलाण व्हायची
अहो लय बांगलांसारखं आठ दिवसाला बांगलानच त्याला झालं, गव्हात संपलं तर मागे तेवढंच चालू राहत.
आणि आज आपला SCT वैदिक वर किती भांगलाण झाली?
दोनच बांगलान झाले कांद्याला, दोन
दोनच झाले.
म्हणजे बा किती तुमची बचत आहे खर्चाच्या
दोन. हा पण ह्यात आता तण नाही बघा, आता शेवटच्या स्टेजला आहे तरी तण नाही कसलंच कांद्यात.
कसलं तर नाही.
हो
बरं आणि मला सांगा खर्चाच्या तुलनेत किती बचत होते आधी रासायनिक वर आणि आत्ता ह्याच्यात?
हो भरपूर आता रासायनिक आणि ह्यात भरपूर आहे, म्हणजे निम्म्याला निम्मा खर्च कमी होतो.
म्हणजे पन्नास टक्के तुमचा बचत होते आणि भांगला
हो पन्नास टक्के कमी होतो. बांगलानात पण कमी झालं आणि कीटकनाशक ही पण जास्त प्रमाणात फरवा जास्त करायला लागणार फक्त.
लागले नाही ते म्हणजे किड तुमच्या आले नाही
हा एक दोन वेळा फक्त. हा नाहीच की आता ह्यात होप नाही काय नाही काय नाही, तर आता कशाचं औषध घ्यायचं कशाला बघा आता, होप आहे का यात बघा तुम्ही कुठं आता होपच नाही तर औषध घ्यायचं कशा.
कशाला नाही, कशालाच नाही.
आता तुमची केळी जर सुद्धा बघितली तर पानाची म्हणजे
हा, केळीला आणखीन वाढ बघा की चांगली आहे आणि ग्रीनरी चांगली आहे. केळी पण तीन महिन्याची झाली आता.
तीन महिन्याची केळी झाली.
हा, तीन महिन्याची.
तीन महिन्याची एका दिवसाचीच कांदा आणि केळीची लागण
कांदा दोन्ही समान एक संघ असून सुद्धा बघा वाढ भरपूर आहे, असं नाही असं नाही.
बर, म्हणजे तुम्ही जे आता ही रासायनिक वापरलेलं आधी
एकाच बेडवर आहे.
हम्म.
सगळं क्षार वर आले मातीतनं, सगळं वाढ मौजार झाली.
क्षार बाहेर निघायला लागलं त्याचं सगळं. आणि आता ही माती सगळी मौजार झाली सगळी. काय
आता तुम्ही बघितलं सगळ्या क्षेत्राला वापरताय.
हो, संपूर्ण संपूर्ण आपलं तीन एकर क्षेत्र आहे, तर संपूर्ण क्षेत्राला आपलं वापर.
बर, आता तुमचा वरच्या बाजूला गहू पण आहे.
गव्हाचा प्लॉट आहे आपला इथं वरच.
बर, तो गव्हाचा प्लॉट पण बघूया.
हो, गव्हाचा.
तुमचा गव्हाचा प्लॉट आहे बरोबर.
हा, गव्हाचा ते पन्नास गुंठच आहे.
हा पण किती क्षेत्र आहे?
पन्नास
पन्नास गुंठा. याला काय काय वापरता तुम्ही?
त्याला आपण पेरायच्या आधी कृषी अमृत टाकलं होतं तीस बॅग, आणि पेरताना आपण
बर, आणि
एस एस एम टाकलं,
एस एस एमचा डोस दिला आहे सगळा.
बर एस एस एम किती वापरलं?
S S एम चार चार आणि दोन.
S S M चार चार दोन.
बर, आणि ह्याला आर एम पी एच नाही वापरलं.
नाही नाही, आर एम पी एच नाही, फक्त कृषी अमृत टाकलं होतं आपण ह्याला तीस बॅग.
बर, आता तीस बॅग आणि एस एस एम पेरलंय.
हा, एस एस एम पेरताना आपण दहा बॅग ह्याला टाकले पेरताना.
हा, पेरताना म्हणजे चार चार दोन पेरलंय.
हा हा,
हो,
बर, तर आता गव्हाची जर बघितलं तर गव्हाचा पण एकसारखा प्लॉट बसलाय सगळा.
संपूर्ण प्लॉट एकसारखा.
किती दिवसाचा प्लॉट आहे?
बघा की आता बारा ऑक्टोबरला ह्याची पेरणी झाली.
बर
साधारण एक
आता आज तीन तारीख आहे,
बर,
पन्नास दिवस
तीन जानेवारी.
पन्नास म्हणजे पन्नास दिवसाचा हा गहू आहे.
पन्नास दिवसाचा हा प्लॉट आहे.
आता लोंबीतनं पण बाहेर पडलाय.
हा,
आता ही मुळी बघा सगळी व्हाईट रूट आहे, बघितलं?
सगळी सगळी हा शेवटच्या स्टेज पर्यंत वाईट मुळे आहे सगळं.
शेवट शेवटच्या स्टेजला काय परिस्थिती असते?
मुळीच राहत नाही खाली, तर
मुळीच राहत नाही त्याला.
हम्म कांदे म्हणजे अजून हे जे हिरवगारपणा म्हणा सगळं अजून टिकून आहे.
नुसता कांदाच निघून येतो, मुळीच राहत नाही. हिरवीगार पान होय हाय असं जा, अजून ही कमीच झाली नाही तरी काढायचा का
आता ही जी मान बघा किती झाड कमी झाली,
पाच बघा कशी वाजते
कारकार असते,
जो आवाज पण म्हणजे त्याला ताण आहे अजून पाच भरपूर.
का
ताण आहे ताण आहे.
हो, फुल
नाही.
आणि बघा की ही सगळा कांदा एक सारखा.
ताण आहे. संपूर्ण प्लॉट असा हिरवागार दिसतोय बघा तुम्ही कुठेही बघितलं.
आता इकडनं सगळी झाड आहेत, या झाडांना सग
हो, सॉइल सोडतो सगळं.
झाडांना सुद्धा सगळं कृषी अमृत आणि बेसन डोस सगळा भरला.
सॉइल सॉइल ना आपण बेसन डोस भरलाय सगळा त्याला.
सगळ्या झाडांना भरलाय.
हो, संपूर्ण हातामध्ये आपण जवळजवळ काहीतरी वीस बॅग.
हो, साधारण अडीचशे तीनशे झाड आहे ती
हो, सगळ्या झाडासने आपण बेसन डोस भरला आहे.
म्हणजे आता संपूर्ण तुम्ही सगळ्या क्षेत्राला वापरता,
हो, सगळ्याला टोटल आपण आता वैदिक शिवाय दुसरं काय वापरत
सगळ्या.
वैदिक शिवाय दुसरं वापरत नाही.
नाही. रासायनिकचा विषयच नाही काय, आपण घेतच नाही.
चालेल, आपला गहू बघूया.
चालेल, ते निघाला.
बेसोडस वापरल्यानंतर काय फरक जाणवला तुम्हाला गव्हात?
गव्हाची एक समान वाढ झालेली आहे आणि पन्नास दिवसात एवढा गहू येऊ शकत नाही.
हा,
बघा तुम्ही बाकीच्यांचा हा बिगा केमिकलचा काही विषय नाही, याच्या फवारणी नाही, काय नाही, काय नाही.
विदाउट केमिकल. बरं, याच्या फवारणी फ्रूट क्रॉप घेतलं तर
नाही अजून फुटकॉप पण घेतली नाही.
काहीच नाही, म्हणजे फवारणी
नाही, कायच
काहीच नाही,
कसलीच नाही.
नाही, काय नाही, फवारणी कसलीच नाही घेतली.
फवारणी नाही कसली.
बर,
फक्त सॉइल चार्जर मी पेरल्यापासून पेरल्या दिवशी पहिल्या वेळेस दिले
सॉइल चोडलेला आहे.
हा,
आणि त्यानंतर एकाड एक पाण्याला देत आलो.
किती देता तुम्ही फवारणी?
साधारण किती गेला असेल?
पाच लिटर एका वेळेस सोडतो.
पाच लिटर एका वेळेस सोडता.
हा, एका वेळेस.
बर,
आता पंधरा लिटर सॉइल गेले.
काय फरक जाणवला तुम्हाला?
ग्रीनरी आहे ना भरपूर. बघा पानाची साईज बघा, ग्रीनरी बघा, ही पानं कशी आहेत बघा गव्हाची.
बर, लुंबी पण पडली आहे का?
लोंबी आता भरपूर निघाली.
लोंबी पण. बर,
फोटो भरपूर झाले.
लोंबी पण बघा, लोंबी पण चांगली लांब पडायला लागली है ना.
आत्ता लोंबी ह्या पाच दिवसात सुरुवात झाली निघायला.
बर, पाच दिवसात फरक जाणवतो तुम्हाला?
निघायला.
पाच दिवसाच्या आधी काहीच नव्हतं, या पाच दिवसात लोंबी निघून एक समान प्लॉट झाला.
बर, एक समान आता बघितलं तर एक समान प्लॉट आहे.
हो, एक समान आहे प्लॉट.
बरं, काय अं, गव्हाची क्वालिटी बघितली तर काय तुम्हाला वाटते?
उत्पन्नाला गहू चांगला निघणार आहे, क्वालिटी आहे आणि दिसायला पण बघा की तुम्ही प्लॉट एक समान दिसतोय, कुठेही तुम्हाला असं खालीवर दिसणार नाही, काय नाही, एक सारखा प्लॉट आहे.
बर, खालीवर दिसणार नाही, एक सारखी. बर, आणि तुम्ही आता गव्हाचं सांगत होता बुकिंग
हा, ते वैदिक वरचा आपल्या शेतकऱ्यांनी <laughs> बुकिंग केलेला आहे.
मला हा आता वैदिकच्या गावाला जवळच्या मित्रांनी म्हणा किंवा पै पाहुण्यांनी सांगितले मला बिगर केमिकलचा गहू पाहिजे
पाहिजे,
हा,
पाहिजे.
म्हणजे शेतकऱ्यांची मागणी भरपूर आहे.
आणि आता हा आमचा आता मावस भाऊ आलता काल मुंबईवरून, त्यानं सुद्धा मला सांगितलं मला यातली सहा पोती ठेवायची, मला काय सांगायचं नाही, मी मुंबईवरून गाडी करून इथून घेऊन जातो.
हा, ठेवायची म्हणजे गहू काढायच्या आधीच गहू बुकिंग झालाय.
बुकिंग बुकिंग झालं.
आधी बुकिंग झालेला आहे माझा, बऱ्यापैकी पै पाहुण्यात झाला.
बरं, मला सांगा, तुम्ही आज SCT वैदिक करताय तर काय वाटते तुम्हाला, म्हणजे हे वापरल्यानंतर?
हो बरोबर आहे की आपल्याला इथून पुढचं जर आयुष्य आता व्यवस्थित जगायचं असेल तर बिगर केमिकलचं जगलं पाहिजे आणि ह्याचा फायदा आहे ना भरपूर तुम्हाला.
बर, हा,
बघा की तुम्ही आता केमिकल वापरून सुद्धा असा गहू येत नाही ना,
गे- येत नाही, बरोबर.
नाही,
माझ्याच नाही आमच्या तिकडच्या मळ्यात आता एक आमच्या शेजारी बरोबर पेरलेला आहे, अजून त्याची लिंबी पण नाही निघली नाही नाही.
हा, लोंबी पण नाही निघाली,
आता आपला प्लॉट लोंबी टाकून मोकळा संघच पेरलेला एकाच दिवशी, म्हणजे इथलं झालं का ते तिथं पेरायला गेला.
एका सोबतच पेरलेला. आता हे पाच दिवसात लुंबी पडलेली आहे सर.
म्हणजे तुम्हाला एक समाधान मिळते यातून.
हा म्हणजे नाही.
आता ही सगळी झाडं बघितली, सगळी शेती म्हणजे तुम्ही सगळी SCT वैदिक वर.
हो टोटल हो SCT वैदिकवर सगळी केली.
हा
हे तीन एकर क्षेत्र आपण दुसरा आता काही केमिकल कसलंच वापरत नाही, युरिया नाही, सुपला नाही, तुमचं काय सगळं.
बर, काय वाटते तुम्ही आता SSM वापरलं, म्हणजे दाणेदार SSM आता नवीन आलं.
हो मग त्याचा रिझल्ट बसला ना ह्याला. ह्याला आपण कृषी अमृतला आर एन पी एच टाकलं नव्हतं,
हा,
हा,
टाकलं नव्हतं.
नाही, फक्त कृषी अमृतच्या दहा बॅगा टाकल्या, त्या दहा बॅगाचा एवढा रिझल्ट आहे.
हा,
एस एस
एवढा रिझल्ट एस एस एमचा रिझल्ट जबरदस्त.
हो हो मग एस एस एमच आहे आपण, दुसरं काय. आणि सॉईल ह्याच्या व्यतिरिक्त आपण दुसरं काय ह्याच्यावर एकही फवारणी झाली नाही,
नाही
बरोबर आहे. आता पन्नास दिवसात तुमची लोंबी पडली आणि गहू सुद्धा म्हणजे एक नंबर आहे.
फवारणी काय सुद्धा. गहू सुद्धा ग्लिजिंग आहे ना बघा की हिरवी गार पानं, ग्रीनरी भरपूर आहे, फुटवे पण भरपूर आहे ते, असं काय नाही की
हा, एकदम ग्रीनरी, म्हणजे
कमी आहे,
वाढ भरपूर आहे,
म्हणजे कुठलीच कमतरता नाही.
भरपूर फोटो आहे.
वाढ वाढ भरपूर आहे हो.
हा, उंची पण जशी लोंबी होईल तशी उंची वाढेल.
जशी उंची वाढेल आत्ताच पन्नास दिवसात आपल्या मांडीला गहू लागायला लागलाय,
हा, वाढ
बरोबर आहे.
मग अजून ह्याची किती उंची वाढेल.
अजून उंची वाढणार हळूहळू, जशी लोंबी
हा
नव्वद दिवस गहू घेतो.
होईल. नव्वद दिवस,
हा नव्वद दिवस गहू घेतो, पण अजून चाळीस दिवस म्हणजे अजून निम्मा दिवस आहेत, निम्म्या दिवसात आपला गहू आता एवढा
निम्मा दिवस आहे.
हा.
झाला.
काय सांगताल तुमच्या भागातल्या शेतकरी? तुमच्या भागात सर्वात जास्त कांद्याचं पीक घेतलं जातं, बरोबर?
कांद्याला तर शंभर टक्के SCT वैदिक वापरलंच पाहिजे, शंभर.
कांद्याला.